माननीय सभापती महोदय, महाराष्ट्र विधान परिषद नियम सेहेचाळीस अन्वये आपले सरकार सेवा केंद्राची संख्या वाढवणे व त्या केंद्रामार्फत देण्यात येणाऱ्या सेवांच्या दरवाढीबाबत करावयाचे निवेदन. महाराष्ट्र राज्याचे झपाट्याने डिजिटायझेशन व्हावे व राज्यातील ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांना विविध शासकीय सेवा लाभ मिळवण्यासाठी लागणारा श्रम, निधी व वेळ याचा अपव्यय टाळता यावा व त्यांना माहिती तंत्रज्ञानाच्या साहाय्याने विहित मुदतीत विविध विभागांच्या सुविधा मिळाव्यात यासाठी राज्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्राची स्थापना करण्यात आलेली आहे. परंतु लोकसंख्येच्या तुलनेत आपले सरकार सेवा केंद्राची संख्या कमी असल्या कारणाने सन दोन हजार अकराची जनगणना प्रमाण मानून संदर्भाधीन क्रमांक सहा येथील शासन निर्णय क्रमांक मा त स सतराशे सोळा प्र क पाचशे सतरा ऑब्लिक एकोणचाळीस दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार अठरा मधील परिच्छेद क्रमांक एक अन्वये आपले सरकार सेवा केंद्र स्थापना करण्याचे निकष ठरवण्यात आले. सदर शासन निर्णय निर्गमित होऊन साडेसहा वर्षापेक्षा जास्त कालावधी उठून उलटून गेला आहे. दरम्यान दिवसेंदिवस लोकसंख्येमध्ये वाढ व केंद्रावर वाढणारा बोजा आणि त्यामुळे आपले सरकार सेवा केंद्रामध्ये वाढ करण्याची आवश्यकता विचारात येते. आता आपण ऐकलं असेल की आपलं निवडणुकीचं सुद्धा वोटिंग लिस्ट आपण आधार लिंक करणार, असे वेगवेगळ्या सेवा आपण वाढवतो आहोत. त्यामुळे संदर्भातील शासन निर्णय क्रमांक एकोणीस जानेवारी दोन हजार अठरा मधील परिच्छेद क्रमांक एक अन्वये ठरवून दिलेल्या आपले सरकार सेवा केंद्रे स्थापन करण्याचे निकष आता आपण सुधारित करतोय. काय करतो अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, पाच हजार पेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायत क्षेत्रात पूर्वी आपण एक आपले सेवा केंद्र देत होतो, त्याच्याऐवजी आता दोन देऊ. ज्या ग्रामपंचायत लोकसं- लोकसंख्या पाच हजार पेक्षा अधिक आहे तिकडे पूर्वी सेवा केंद्र आपण दोन देत होतो, त्यात आपण चार देऊ. मुंबई महानगरपालिका क्षेत्रात पंचवीस हजार लोकसंख्येच्या मागे एक केंद्र होतं, त्याच्याऐवजी आता दोन केंद्र आपण देऊ. नगर महानगरपालिका व नगर परिषदा दहा हजार लोकसंख्येसाठी एक आपले सेवा केंद्र होतं, त्याच्याऐवजी आता आपण दोन प्रस्तावित करतो. प्रत्येक नगरपंचायत क्षेत्रात एक होतं, त्याच्याऐवजी दोन देतो आहोत. आणि पाच हजार पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या नगरपंचायतीत पूर्वी आपण दोन देत होतो केंद्र, आता चार देणार आहोत. तसेच आपले सरकार सेवा केंद्रावरून नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवांचे दर हे आपण दोन हजार आठ ला ठरवले. आता ही जी केंद्र चालवणारी सगळी मंडळी आहेत, मुलं आहेत, ती दोन हजार आठ पासून केंद्र चालवतात. आता दोन हजार पंचवीस आलंय आणि म्हणून त्यांची मागणी आहे की बाबा आम्हाला सेवा शुल्काची वाढ करा, वीस रुपयेच मिळतात प्रत्येक एंट्रीला आणि त्या वीस रुपयाचं पण बायफर्केशन काय, एक रुपया राज्य सेतू केंद्राला येतो, चार रुपये महा आय टीला येतात, दोन रुपये जिल्हा सेतू सोसायटीला जातात. त्या मुलांच्या हातामध्ये केंद्र चालवणाऱ्या पर एंट्रीच्या मागे तेरा रुपये मिळतात. आता त्याऐवजी आपण प्रस्तावित दर केले, त्यामध्ये एकंदरीत पन्नास रुपये केले, ज्यामध्ये अडीच रुपये राज्य सेतू केंद्राला येतील, दहा रुपये महा आय टीला येतील, पाच रुपये जिल्हा सेतू सोसायटीचा वाटा जाईल आणि बत्तीस रुपये पन्नास पैसे प्रत्येक एंट्री मागे त्या मुलांना केंद्र चालवणारा मिळतील. याशिवाय आजकाल जमाना अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, आपल्याला माहिती आहे की आता ऑनलाईन आहे, जेवण पण ऑनलाईन, सगळ्या गोष्टी ऑनलाईन. त्यामुळे सरकारने असा शासनाने विचार केला, या सेवा ऑनलाईन घरी जाऊन द्यायच्या. जो वृद्ध असेल, आजारी असेल, ज्याला जायचं नाही, ज्याला परवडणार नाही, ज्याला खर्च करायची तयारी असेल, तर त्याच्या घरी जाऊन आधार कार्ड मधला चेंज केला तर शंभर रुपये, शंभर रुपये प्लस जो जीएसटी असेल तो, अशा पद्धतीने घरपोच सेवा सुद्धा याच केंद्राच्या माध्यमातून करायची आणि त्यांना शंभर रुपये मिळतील. या व्यतिरिक्त प्रत्येक अर्जाला पन्नास रुपये प्रमाणे अर्जदाराकडून सेवा शुल्क करण्यात येईल. अशा पद्धतीचं सेवा केंद्र वाढवणे, निकष बदलणे, सेवा केंद्र चालवणाऱ्यांचा थोडा हातभार लावणे, सरकारचा निधी वाढवणे, अशा पद्धतीचे निवेदन आहे.